बदलापूर शहरात गोवंश हत्या प्रकरणात महाराष्ट्र राज्यातील मकोकाचा पहिला गुन्हा दाखल झाला. आता त्यानंतर आता दुसरे एक धक्कादायक प्रकरण समोर आलंय. उत्तर प्रदेश एटीएस म्हणजेच दहशतवाद विरोधी पथकाने बदलापूर गावातून एक ओसामा शेख या डॉक्टरला ताब्यात घेतलं आहे. हा डॉक्टर व्यावसायिक असल्याचे बोलले जाते. त्याची बदलापूर गावात प्रॅक्टिस असल्याचे सांगितले जाते. त्याच्याबद्दल उत्तर प्रदेश एटीएसला काही माहिती मिळाली आणि त्याचे दहशतवादी कृत्यात कनेक्शन असल्यामुळे त्याला ताब्यात घेतले असे सूत्रांनुसार समजते. उल्हासनगर कोर्टातून त्याची उत्तर प्रदेशमध्ये हस्तांतरित करण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. हो कारवाई गोपनीय असल्याने याबाबत अधिक माहिती उपलब्ध नाही आणि ती उघड करणे योग्य नाही. बदलापूर शहरात गोवंश हत्या प्रकरणात महाराष्ट्र राज्यातील मकोकाचा पहिला गुन्हा दाखल झाला. आता त्यानंतर आता दुसरे एक धक्कादायक प्रकरण समोर आलंय. उत्तर प्रदेश एटीएस म्हणजेच दहशतवाद विरोधी पथकाने बदलापूर गावातून एक ओसामा शेख या डॉक्टरला ताब्यात घेतलं आहे. हा डॉक्टर व्यावसायिक असल्याचे बोलले जाते. त्याची बदलापूर गावात प्रॅक्टिस असल्याचे सांगितले जाते. त्याच्याबद्दल उत्तर प्रदेश एटीएसला काही माहिती मिळाली आणि त्याचे दहशतवादी कृत्यात कनेक्शन असल्यामुळे त्याला ताब्यात घेतले असे सूत्रांनुसार समजते. उल्हासनगर कोर्टातून त्याची उत्तर प्रदेशमध्ये हस्तांतरित करण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. हो कारवाई गोपनीय असल्याने याबाबत अधिक माहिती उपलब्ध नाही आणि ती उघड करणे योग्य नाही.